नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमधील काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप्स आहे, कान दुखत असेल तर पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कानदुखी थांबते. 2. केसांना मेहंदी भिजवताना त्यामध्ये कोरफडीचा गर किंवा ॲलोवेरा जेल व लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस तुटणे बंद होते व केसांची वाढसुद्धा छान होते. 3. कांदा कापताना जर डोळे चुरचुरत असतील तर कांदा सोलून त्याचे 2 भाग करून पाण्यामध्ये 15 मिनिटे भिजत ठेवा. कांदा कापताना डोळ्याची चुरचूर होणार नाही. 4. गुळाचा पाक बनवताना कढईला आधी तेल किंवा तुपाचा हात लावून मगच पाक बनवावा. असे केल्याने पाक कढईला चिटकत नाही. 5. शहाळे जर आपल्या घरी फोडायचे असेल तर ते फारच कठीण काम होते. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा शहाळ्याला वरून एक होल पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे विस्तवावर किंवा आगीवर गरम करायला ठेवा. वरचा भाग लगेच सुटू लागेल. 6. काजू व इतर ड्रायफ्रूट्स यांना कीड लागू नये म्हणून डब्यामध्ये 2 ते 3 लवंगा घालून ठेवाव्यात. असे केल्याने ड्रायफ्रूट्स किंवा काजूला कीड लागणार नाही. 7. उलटी होत असेल तर ती थांबवण्यासाठी बडीशेपच्या पाण्याने गुळण्या केल्यावर लगेच उलटी थांबते. 8. द्राक्ष खरेदी करताना द्राक्ष खाऊन बघावी. बऱ्याच वेळा ती आंबट निघतात. हिरवट पिवळ्या रंगाची द्राक्ष असलेला घड निवडायचा. द्राक्षाचा घड उचलल्यास बरीच द्राक्ष गळून पडली तर तो घड शिळा आहे असं समजायचं. 9. पितांबरीने तांब्या पितळेची भांडी घासल्यावर लगेच ती काळी पडतात. त्यासाठी भांड्यावर थोडंसं खोबरेल तेल लावायचं म्हणजे भांड्यावर डाग पडणार नाही. 10. टोमॅटो जर जास्त पिकले असतील, मऊ झाले असतील तर ते पाण्यात 3 ते 4 तास तसेच ठेवावेत. ते कडक होतात व ताजेतवानेसुद्धा होतात. 11. लसूण सोलणे हे किचनमधील सर्वात किचकट काम. ते अगदी आपण झटपट करू शकतो. लसणाच्या पाकळ्या गरम तव्यावर ठेवल्यास त्या पटकन निघतात. हेच काम आपण अगदी सोप्या पद्धतीने म्हणजेच आपल्या पोळ्या झाल्या की तव्यावर लसूण पाकळ्या 2 मिनिटांसाठी ठेवून लसूण पाकळ्या गरम झाल्या की लगेच लसूण सोलला जातो.
12. कुठल्याही जखमांचे डाग निघून जात नसतील तर तुरटीने 2 ते 3 मिनिटे तिथे मसाज करावी. असे 15 ते 20 दिवस केल्याने जखमेचे डाग निघून जातात. 13. कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्याने खूप फरक पडतो. 14. पाय दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून 15 मिनिटे पाय पाण्यात ठेवा, याने पायदुखी बरी होते. 15. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर ओवा, बडीशेप, जवस, जिरे समप्रमाणात घेऊन ते हलकेसे भाजावे व याची पावडर बनवून सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यात 1 चमचा घालून घ्या, याने तुम्हाला चांगला फरक दिसेल. जर तुम्हाला माझ्या आज किचन टिपच्या व्हिडिओ आवडल्या असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.